आमदार विलासजी तरे साहेब, या विभागाचे लोकप्रिय खासदार आदरणीय डॉक्टर हेमंतजी सवरा साहेब, पालघरचे आमदार आदरणीय राजेंद्र गावित साहेब, मंचावर उपस्थित सर्व माजी आमदार, सर्व प्रतिनिधी, सर्व संघटनांचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी आणि माझ्या समोर बसलेले तमाम पालघर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व आदिवासी बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम तुम्हाला धन्यवाद देतो की आपल्या आरक्षणाला या ठिकाणी धक्का लागण्यासाठी, आपल्या मध्ये घुसण्यासाठी जे प्रयत्न करतात त्यांना इशारा देण्यासाठी तुम्ही सगळे आलेले आहात, सर्व काम सोडून आलेले आहात आणि म्हणून तुम्हाला धन्यवाद देतो. आम्ही या ठिकाणी आमदार या महाराष्ट्रामध्ये सर्व पक्षांचे चार खासदार, 25 आमदार आहोत. आम्ही सर्व आमदार तुमच्या पाठीशी आहोत. जेव्हा हे त्या ठिकाणी कळलं, बंजारा समाज, धनगर समाज मोर्चे काढायला लागले, तेव्हा आम्ही सगळ्यांनी मुख्यमंत्री साहेबांची, आदिवासी विकास मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली, झिरवाळ साहेबांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी आम्ही भेट घेतली. आम्ही सगळ्यांनी ठणकावून सांगितलं, आमचं पद गेलं तरी चालेल, आम्ही समाजाबरोबर आहोत, कुठल्या प्रकारे आम्ही हे सहन करणार नाही. या प्रकारचं आम्ही त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळे जर समाज पाठीशी नसेल तर कशाला पाहिजे आम्हाला ते आमदारकी, कशाला पाहिजे ते पद आम्हाला? आम्ही तुमच्या बरोबर आहेत आणि ज्या ज्यावेळी तुम्ही हाक माराल त्या त्यावेळी तन मन धनाने आम्ही तुमच्या पाठीशी राहू. एवढे या प्रसंगी सांगून मी रजा घेतो. जय हिंद, जय जोहार.
धन्यवाद. याच्या पुढे माननीय माजी खासदार आणि आदरणीय आता सध्याचे विद्यमान आमदार गावित साहेब, तुम्ही आपल्या समाजाला आरक्षणाबद्दल मार्गदर्शन करावं.
आदिवासी आरक्षण आणि आपण बचाव, काय सांगणार? आरक्षण बचाव, आदिवासी बचाव.
आरक्षण बचाव.
आदिवासी बचाव.
आरक्षण बचाव.
आता सगळ्यांनीच वाचण्यासाठी स्वतः संघर्ष केला पाहिजे. आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीच्या माध्यमातून सर्व पक्षाचे लोकप्रतिनिधी आणि 65 आदिवासी छोट्या मोठ्या संघटनाचे सगळे प्रमुख पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित सभेचे अध्यक्ष विलास तरे, खासदार सावरा साहेब, आमदार भोये साहेब, माजी आमदार बळीराम जाधव साहेब आणि सर्व, सगळ्यांची नावं घेत नाही, सर्व सन्माननीय व्यासपीठ, प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सगळे पदाधिकारी आणि बंधू आणि भगिनींनो, खरोखरच मी आणि विलास तरे या ठिकाणी <clears throat> जेव्हा ठरवलं की आपला 3 तारखेला जो मोर्चा झालेला आहे, त्यानंतर त्यामध्ये सुद्धा आपण सामील झालं पाहिजे आणि सगळ्या संघटनांनी सुद्धा त्या ठिकाणी सगळे आपण एकत्र झालो होतो. परंतु त्याहीपेक्षा तो एक संदेश सरकारपर्यंत पोहोचला, त्यानंतर सुद्धा हा संदेश सुद्धा सरकारपर्यंत एक मोठ्या विस्तृत स्वरूपामध्ये पोहोचला पाहिजे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने हा भव्य आणि दिव्य अशा प्रकारचा हा मोर्चा बंजारा आणि धनगर आरक्षणाच्या विरोधामध्ये या ठिकाणी आपण काढला. मी विशेष करून माझ्या बंधूंना, पण सगळ्यात जास्त माझ्या भगिनींना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. सगळ्यात जास्त या ठिकाणी आमच्या जेवढे आमचे बंधू आहेत तेवढे त्यापेक्षाही आमच्या भगिनी मोठ्या संख्येने आहेत. आणि जेव्हा ज्या समाजातले ज्या महिला जेव्हा घराबाहेर पडतात आणि आदिवासी समाज हा पूर्वीपासून मातृसत्ताक पद्धत आहे, आई हा संपूर्ण कारभार करायची असते, मग वडिलांवरची तिच्या वरदहस्त असायच्या आणि मुलांवरती किंवा मुलींवरती सुद्धा वरदहस्त असायच्या. आणि जेव्हा ज्या समाजातील महिला जेव्हा अशा मोर्चामध्ये आणि समाजाच्या संरक्षणासाठी, आरक्षणासाठी जेव्हा बाहेर पडतात, तेव्हा निश्चितच तो समाज हळूहळू प्रगतीकडे तो नेत असतो, विकासाकडे त्या ठिकाणी समाजाची प्रगती होत असते. बंजारा आरक्षण यांनी जो हैदराबाद गॅजेट आहे, या हैदराबाद गॅजेट तीन प्रकारचे गॅजेट आहे. मी थोडंसं विस्तृत बोलतो अध्यक्ष महोदय, चालेल ना? हैदराबाद गॅजेट हे तीन प्रकारचे गॅजेट आहे. एक 1884चा गॅजेट आहे, दुसरा आहे 1909चा, सॉरी, 1909चा गॅजेट आहे, तिसरा तो 1921चा गॅजेट आहे. आणि 1884च्या गॅजेटमध्ये त्या ठिकाणी हैदराबाद गॅजेटरमध्ये, हे मी का सांगतो की आपल्याला सुद्धा कल्पना व्हावी, हैदराबाद गॅजेटरमध्ये 291 पेजवरती त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे की हे राजपूत वंशाचे, म्हणजे त्या ठिकाणी राजस्थानमधनं या ठिकाणी आलेले आणि ते स्वतःला ब्राह्मण समजतात. आणि ज्या ज्या ठिकाणी मोठ्या मोगलांच्या लढाया व्हायच्या, त्या त्या ठिकाणी त्या लढायांमध्ये हे या ठिकाणी ते धान्य वाहून नेत होते. आणि म्हणून त्यांचा 1884च्या, अरे, हे जरा आवाज करू नका रे, 1884च्या गॅजेटमध्ये त्या ठिकाणी त्यांच्या ट्राईब असा कुठेही उल्लेख नाही, आदिवासी म्हणून उल्लेख नाही, त्यांचा उल्लेख भटक्या विमुक्त म्हणून असा उल्लेख आहे. आणि म्हणून त्यावेळेचे वसंतराव नाईक साहेब, त्यावेळेचे मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक साहेब, आणि त्यांना 3.5% आरक्षण दिलेलं आहे. आणि हे 3.5% आरक्षण देत असताना सुद्धा या ठिकाणी आदिवासी बांधवांच्या 7.5 टक्क्यावरती सुद्धा त्या ठिकाणी ते मागणी करू पाहत आहे. 1909च्या गॅजेटमध्ये त्यांना स्पष्टपणे मराठा कुणबी अशा प्रकारे त्याचा उल्लेख आहे तसं. आणि 1921च्या गॅजेटमध्ये त्या ठिकाणी <clears throat> कुणबी मराठा, त्याचबरोबर अनुसूचित जात, म्हणजे त्या ठिकाणी त्यांना SC कॅटेगरीमध्ये कर्नाटकमध्ये त्यांना आरक्षण दिलेलं आहे, उत्तर प्रदेशमध्ये त्यांना SCमध्ये त्यांना आरक्षण दिलेलं आहे, राजस्थानमध्ये त्यांना SCमध्ये आरक्षण दिलेलं आहे. आणि असं असताना सुद्धा वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या प्रमाणावर आंदोलन करणं, उपोषण करणं, सरकारवरती दबाव आणणं. आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून या ठिकाणी अशा प्रकारे समस्त आदिवासी बांधवांचा मोर्चा त्या ठिकाणी काढून हा निषेध व्यक्त केला जातो आहे. धनगर आरक्षणच्या बाबतीमध्ये मी आपल्याला कल्पना आहे की सगळ्या आदिवासी आमदारांनी सुद्धा विधानसभेमध्ये, आम्ही लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये 24 इथल्या आमदारांनी त्या ठिकाणी आवाज उठवला. लोकसभेमध्ये त्या ठिकाणी अनेक सगळ्या पक्षातल्या खासदारांनी, महाराष्ट्रातले जेवढे पक्ष आहेत तेवढ्या पक्षातले जे म्हणजे आपले खासदार असतील, सगळ्यांनी त्या ठिकाणी धनगरांना आदिवासीमध्ये समावेश करा अशा प्रकारची मागणी केली होती. त्यावेळेस आम्ही चार खासदार होतो, अरविंद नेते साहेब, मी स्वतः, हिना गावित, डॉक्टर भारती पवार. आता प्रश्न पडला की आम्ही सगळ्याच पक्षातले लोक त्या ठिकाणी खासदार त्या ठिकाणी मागणी करत आहेत, आपण काय करायचे? पण मात्र त्या ठिकाणी मी लोकसभेच्या अध्यक्षाला त्या ठिकाणी विनंती केली, मला 12 मिनिटं त्या ठिकाणी मला बोलायला मिळालं. आणि दुर्दैवाने त्या ठिकाणी, सॉरी, सुदैवाने त्या ठिकाणी मला बोलायची संधी मिळाली. त्या ठिकाणी धनगरांच्या विरोधामध्ये आपण आवाज उठवला, मात्र 8 ते 10 दिवसापर्यंत त्यांनी प्रचंड अशा घाणेरड्या शिव्या दिल्या की तुमची राज्यघटना ही तुमच्या बापाची आहे का?
तुम्ही स्वतःला काय समजतात असं? परंतु मित्रांनो, या ठिकाणी डॉक्टर प्रवाळने सांगितल्याप्रमाणे पाचवी आणि सहाव्या सूचीनुसार या ठिकाणी खऱ्या अर्थाने आदिवासी बांधवांना ही घटनाकार डॉक्टर बाबासाहेब, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे. आणि भगवान बिरसा मुंडाच्या संघर्षाने या ठिकाणी आदिवासी बांधवांमध्ये एक स्वाभिमान निर्माण झालेला आहे. या ठिकाणी जिल्ह्यामध्ये स्वर्गीय काळूराम काका, ज्यांनी हयातभर कधीही कोणाकडे भीक मागितली नाही तसं, आणि अत्यंत निस्वार्थीपणे या ठिकाणी मी माझ्या आयुष्यातला सगळ्यात प्रामाणिक आणि स्वच्छ मनाचा आणि संघर्षवादी जर नेता बघितला असेल तर स्वर्गीय काळूराम काका असो. आणि म्हणून त्यांचे जे उर्वरित जे काम आहे, आपण उर्वरित काम त्या ठिकाणी आपल्याला न्यायचे आहे. या ठिकाणी आमदार विलास तरे साहेब असतील, खासदार सवरा साहेब असतील, आमदार भोये साहेब असतील आणि अन्य दुसरे आपल्या काही आमदार जरी आले नसले, परंतु तेही आपल्याबरोबर आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मित्रांनो, रात्र वैऱ्याची आहे. आजच्या परिस्थितीमध्ये हा आदिवासी बांधव शिल्लक राहील किंवा नाही तसं. आज आदिवासींच्या जमिनी एवढे कायदे असताना सुद्धा बिगर आदिवासी समाज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आदिवासी थ्रू बिगर आदिवासी सरकारी अधिकारी सुद्धा त्याच्यात म्हणजे मागे नाहीत असं. आणि अनेक राजकीय पुढारी, अनेक मंत्री सुद्धा त्या ठिकाणी या आदिवासींच्या जमिनी घेण्यामध्ये अग्रसर आहेत. आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी आपली जी जमीन आहे, जमीन ही आपली आई आहे, काळी माती आपली ही आई आहे. आपण आईला कधी विकतो का? विकतो का? आणि म्हणून यापुढे कृपा करून आपली जमीन विकू नका. एकदा जमीन विकली तर ती परत तुम्ही कधीही विकत घेऊ शकणार नाही. हे मी का सांगतोय की या ठिकाणी हजारो आदिवासी जमीन मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी घेत आहेत. अनेक दलाल आहेत, आपल्यातील लोक काही सुद्धा त्या ठिकाणी दलाल आहेत. आणि म्हणून मित्रांनो, हा जो संघर्ष आहे, आज मोर्चा जो आरक्षणाच्या बाबतीत हा विशाल आणि भव्य दिव्य अशा प्रकारचा आपला हा मोर्चा आहे. मी आपल्याला एवढंच सांगेन की शेवटी आम्ही लोकप्रतिनिधी हे आम्ही दुसरा पार्ट आला, पण पहिला पार्ट हा आमचा आदिवासी आहे. एवढंच बोलून या ठिकाणी मी इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय जोहार.
धन्यवाद आमदार राजेंद्रजी गावित साहेब. साहेब, या माध्यमातून मी एक आपणास सूचना करू इच्छितो की आपण संसदेमध्ये आणि विधानसभेमध्ये असे बरेचसे प्रयत्न केलेले आहेत आणि तत्पूर्वी आपण इथे आमदार
एक मिनिट, एक मिनिट. आपले यूट्यूबचे कलाकार आमच्या अध्यक्षाच्या परवानगीनुसार अलीबाबा आणि त्यांच्या जोडीला असलेले यूट्यूबचे कलाकार, एकच मिनिटासाठी तुम्ही स्टेजवर या आणि एक आदिवासी समाजासाठी एक डायलॉग होऊया असं सर्वांचं एकच मिनिटासाठी तुम्ही इकडे या आणि तुमच्या जोडीला असलेले यूट्यूब कलाकार.
धन्यवाद, आपलं स्वागत आहे. गावित साहेबांनी आता जे भाषण केलं, गावित साहेबांनी हे प्रयत्न संसदेमध्ये केलेले आहेत, विधानसभेमध्ये केलेले आहेत, साहेबांनी केलेले आहेत.
त्यांना जागा द्या. आपले यूट्यूब कलाकार आहेत, त्यांना रस्ता द्या.
एक मिनिट. मला असं वाटते की हा जो प्रश्न आहे तो इथे आमदार महोदय आहेत, खासदार महोदय आहेत आणि हा प्रश्न महाराष्ट्रामध्ये आदिवासी सल्लागार परिषदेची 52वी बैठक ही आता होणार आहे मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आणि तिथे आमदार महोदय हा नक्कीच प्रश्न मांडतील, हा मला तरी विश्वास आहे आणि आपला संपूर्ण म्हणजे जनतेला विश्वास आहे आणि हा त्या सल्लागार परिषदेमध्ये बंजारा आणि धनगरांच्या विरोधामध्ये रिझोल्युशन पास करतील महाराष्ट्रातील आदिवासी आमदार आणि सर्व खासदार महोदय करतील, हा आपल्या जनतेला खास विश्वास आहे.
या, या. अली बाबा. लवकर. अली बाबा, लवकर या.
लवकर.
त्यांच्या जोडीला असलेले कलाकार अनेक यूट्यूबच्या माध्यमातून मोर्चाचं त्यांनी बऱ्याचशा ठिकाणी यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. चालेल, धन्यवाद. अली बाबा, टाइम मिळत नाही, या.
जोहार, जय आदिवासी. मित्रांनो, प्रत्येक स्टेजवर मी असतो, ते कशासाठी असतो मलाच माहीत नाही. मी आज आरक्षणासाठी आलेले आहे आणि डायलॉगची तयारी नव्हती, तरी पण बरेच जण आता भाषणं ऐकून थोडेसे बोरिंग झाले असतील, तर काहीतरी तोडकं मोडकं करू आपण. ठीक आहे. मकरंद अनासपुरे येतो.
याला काय अर्थ आहे? <laughs> च्या मायला त्याच्या, अरे सर्ग सर्ग म्हणतात तो हाच का काय? अग बाबा, च्या मायला त्याच्या, अरे माझा आदिवासी समुदाय आज इथं लाखोच्या करोडोच्या संख्येने जमलेला आहे. <laughs> याला काय अर्थ आहे? च्या मायला, आज आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही आणि माझ्या समाजात जर कोणी घुसायची तयारी करीत असल तर त्याच्या मायला त्याच्या, अरे जाग्यावर येऊन मुस्काटात हाणू.
त्याच्यानंतर सनी देओल.
ओए बापजी, ओए बापजी, आज मैं इस स्टेज पे हूँ, मेरा आरक्षण बचाने के लिए आया हूँ और अगर मेरे समाज में किसी ने घुसने की जरूरत की तो सातों को साथ मारूंगा, एक साथ मारूंगा, पटका पटका के मारूंगा, पटका पटका के मारूंगा.
अहो. त्याच्यानंतर अजय देवगण.
सबे टोप तोड़े लुटा, सबे टोप तोड़े लुटा, शीश भी कहा डबटा, शाह किश्ती तो डूबी हमारी, वहाँ पानी कब टाप. सब मेरा आदिवासी है और इस पालघर जिले का मैं फांसीराव सिंघम और मेरे समाज में किसी ने घुसने की तयारी अगर की तुझ्या मायला, असं माझी सटकली.
ठीक आहे, धन्यवाद, जोहार.
धन्यवाद अली बाबा.
धन्यवाद अलीबाबा. त्याचं असं म्हणणं आहे तर मला 5 मिनिट दिले पाहिजे, पण काय टायमाचं बंधन असल्यामुळे प्रोटोकॉलप्रमाणे आपण चालायला पाहिजे. आदरणीय आपले सवरा साहेब खासदार हे आपल्याला आदिवासी समाजाच्या आरक्षणासंदर्भात, अनेक आरक्षणासंदर्भात त्यांनी विधान परिषदेमध्ये उडीसुद्धा मारलेली आहे, असे आपले खासदार साहेब.
पालघर जिल्ह्याच्या वतीने आदिवासी समाजाच्या कृती समाजाच्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार विलासजी तरे साहेब, आमदार राजेंद्रजी गावित साहेब, हरिश्चंद्र भोये सर, माजी खासदार बळीरामजी जाधव साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, सर्व संघटनांचे अध्यक्ष, प्रमुख पदाधिकारी, सर्व पक्षीय एकवटलेला माझा सगळ्या आदिवासी बंधू भगिनींनो आणि पत्रकार बंधू भगिनींनो, आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण एकत्र आलेलो आहोत. आपण आज एक वेगळी ताकद आपल्या जिल्ह्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलेली आहे आणि याचं निश्चितच मी धन्यवाद देईन माननीय आमदार विलासजी तरे साहेब, तुम्ही पुढाकार घेतला आणि या सगळ्या समाजाला एकत्र आणण्याचे जे धाडस दाखवलं, त्यामुळे आजचा हा प्रचंड समुदाय असलेला मोर्चा आंदोलन इथे आपण यशस्वी करू शकलेलो आहे. आणि एका तऱ्हेने आपण सरकारला दाखवून दिलेलं आहे की आदिवासी समाजाची ताकद काय असते. आता सर बोलले, आपल्या विधानसभेमध्ये 25 आमदार आहेत, संसदेमध्ये आम्ही आहोत आणि आदिवासी समाजामध्ये घुसण्याची जी काय प्रक्रिया आहे ती एवढी किचकट आहे की कोणीही समाज, मी सर्व बंधू भगिनींना सांगू इच्छितो, कोणीही समाज हा सहजासहजी आपल्या आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करू शकत नाही. याला कारण आहे, आपली जनजाती आयोग असेल, मंडळाचा आयोग असेल, जनजाती समिती असेल, आमदारांची कमिटी असेल, संसद असेल, जनजाती कमिशन आपला केंद्राचा असेल आणि नंतर राष्ट्रपती स्वाक्षरी असेल. हे प्रत्येक स्टेप करणं साधी सोपं नाही आणि प्रत्येक स्टेपला आम्ही आहोत आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये हे सगळे 25 आमदार इथे ठाम उभे राहतील आणि संसदेमध्ये ठामपणे आम्ही तिथे उभे राहू असं तुम्हाला ग्वाही देतो. आणि बऱ्याचशा पत्रकारांनी विचारलं, जर आदिवासी समाजामध्ये बंजारा समाजाला जर आरक्षण दिलं, धनगर समाजाला आरक्षण दिलं तर आम्ही काय करणार? अरे, आम्ही आमच्या राजीनामे इथे तयार ठेवू, कोणाला इथे घुसखोरी करण्याचं काही कारण नाही आहे. आणि त्यामुळे ही प्रक्रिया वाटते तेवढी सोपी नाही आहे. आज जो प्रचंड समुदाय येथे जमलेला आहे, मी सर्व बंधू भगिनींना इथे खूप मी शुभेच्छा देतो. आणि अशा प्रकारची एकजूट सर्व पक्षीय, सर्व समाजाची, सर्व संघटनांची एकजूट अशाच प्रकारे अबाधित राहिली तर निश्चितपणे आपण महाराष्ट्र सरकार काय केंद्र सरकारला सुद्धा दाखवून घेऊ की पूर्ण आदिवासी समाज हा एकत्र येऊन काय करून दाखवू शकतो. त्यामुळे बंजारा समाज असेल किंवा धनगर समाज असेल, अरे बंजारा समाज पुन्हा देशामध्ये बघितलं गेलं 9 राज्यांमध्ये ओबीसी समाजामध्ये, 3 राज्यामध्ये ST समाजामध्ये, एक फक्त 2 राज्यामध्ये ST समाजामध्ये. पण मला त्यांना विचारायचं आहे, त्यांना का आदिवासी समाजामध्ये यायचं आहे? त्यांनी बिनधास्त ओबीसी समाजामध्ये आरक्षण मागावं, बिनधास्त ST समाजामध्ये आरक्षण मागावं का? ते का मागत नाही? हिंमत होत नाही का? आदिवासी समाज सहिष्णू आहे, शांत आहे, संयमी आहे, म्हणून इझिली घुस करू शकतो असं त्यांना वाटतं का? पण हा आजचा जो जनसमुदाय इथे एकवटला, ते मी निश्चित सांगू शकतो की आदिवासी समाजामध्ये आता कोणी घुसखोरी होऊ शकत नाही. आणि त्यामुळे या येणाऱ्या काळामध्ये संसदेमध्ये सुद्धा मी प्रश्न मांडणार आहे आणि मी निवेदन देणार आहे की आदिवासी समाजाच्या आरक्षणाची चौकट आता निश्चित केली पाहिजे आणि याच्यापुढे कोणी आदिवासीमध्ये घुसखोरी करता कामा नये ह्यासाठी कायदा बनवला पाहिजे. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद डॉक्टर हेमंतजी सवरा साहेब, आपण योग्य असं मार्गदर्शन केलेलं आहे. मागच्या वर्षी आदरणीय गावित साहेबांनी जी 2023-24 मध्ये जी संसदेमध्ये लढाई धनगरांच्या विरोधात लढली होती आणि जे जे झेलले होते ते ह्यावेळेस नक्कीच खासदार महोदय आपण 2025 मध्ये बंजारा आणि धनगरांच्या विरोधात आवाज उठवाल हा आम्हाला या समस्त सर्व समाजाला आणि जनतेला विश्वास आहे. त्यानंतर आपण ज्यांचे खास भाषण ऐकण्यासाठी आतुर झालेले आहोत आणि ज्यांनी आताच डॉक्टर हेमंत सवरा साहेबांनी सांगितलं की 5 ऑक्टोबरला जो सायलेंट रिसॉर्टला जी मोठी मीटिंग झाली आणि सर्व आदिवासी समाजाच्या संघटना, एक 60 संघटना तिथे इन्व्हॉल्व होत्या, पत्रकार बांधव होते आणि सर्वच समाज बांधव होते, एक 700-800 कार्यकर्ते होते आणि त्याच्या माध्यमातून जी कोर कमिटी झाली होती आणि सर्वानुमते एक गावित साहेब आणि सर्वच महोदय प्रेझेंट होते आणि त्याचे अध्यक्षपद आदरणीय बोईसर विधानसभा सदस्य कार्यसम्राट आमदार ज्या विलासजी तरे साहेबांना आपण दिलेले आहे आणि त्यांनी जे आज मेहनत केलेली आहे, गावित साहेबांनी मेहनत केलेली आहे, डॉक्टर हेमंत सवरा साहेबांनी मेहनत केलेली आहे, हरिश्चंद्र भोये साहेबांनी मेहनत केलेली आहे आणि सर्वच या स्टेजवरती मान्यवर मंडळांनी जी मेहनत केलेली आहे, आपण सर्वच मेहनत केलेली आहे आणि आज जो सक्सेस मोर्चा होतोय, सरकारला एक आपण जाब विचारण्यासाठी या सरकारला एक इशारा देण्यासाठी इथे आपण जमलेले आहोत आणि ह्याचे नेतृत्व आदरणीय कार्यसम्राट आमदार विलासजी तरेजींकडे आहे. आणि मी अशी विनंती करतो की आपलं अध्यक्षीय भाषण दणक्यात झालं पाहिजे. एक जोरदार टाळ्या वाजवू द्या.
अरे सर.
एक महिला द्या.
बघा, व्यासपीठावर उपस्थित माननीय ह्या मोर्चाचे अध्यक्ष आपण जे मानले, माननीय विलास तरे साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे माननीय खासदार साहेब सवरा, माननीय गावित साहेब पालघर विधानसभेचे आणि सर्व माजी आजी जे उरले असतील, I am very, मला माफ करा, मी सगळ्यांचे नाव नाही घेऊ शकत, जे सर्व पदाधिकारी आणि संघटनेचे पदाधिकारी, तसेच ह्या कानाकोपऱ्यातून आपल्या पालघर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले माझे आदिवासी बांधव, ह्या सर्वांना प्रथम मी माझं जिंदाबाद, मानाचा जोहर, जय आदिवासी, उलगुलान म्हणेल. मला माफ करा, मी प्रत्येक वेळेस स्टेजवर गेली की माईक खेचून घेते, कारण मी महिलावादी महिला आहे, स्त्री मुक्तीवादी महिला आहे, म्हणून मला हे करणं पण गरजेचं आहे. कारण आता सगळे हट्टेकट्टे सगळे आहेत, आम्ही महिला पण आहे, पॉलिटिक्समध्ये पण आहे, पण ह्या स्टेजनी एवढं महिला आमच्या पुरुषांपेक्षा तुमच्या महिला आमच्या जास्त आहेत, त्याही तिथून पायी चालत आलेल्या आहेत, हे ना. आणि एकाही महिलाला तुम्ही बोलायला देत नाही, तुमचा समाज कधीच पुढे जाऊ शकणार नाही. बघा, इतिहास बघा तुम्ही, इतिहास बघा, जो समाजाची महिला आगेवान आणि सुशिक्षित आणि समाजाला पुढे नेणारी असेल, तोच समाज पुढे जाऊ शकतो.
ही महिलांनी केलेली टीका आहे.
हे जीतं जागतं उदाहरण आहे की आज आपण आदिवासी का तळाला बसलो आहोत, कारण मातृसत्ता होती. आता कोणीतरी म्हणाले, मला वाटतं गावित साहेब म्हणाले, तेव्हा आपला समाज खूप सुखी, समृद्ध आणि खूप छान होता. आणि जेव्हा पुरुषांनी आमची महिलांची सत्ता कॅप्चर केली, तेव्हापासनं आपण म्हणजे म्हणतात ना, एकदम राजापासून भिकारी बनत चाललो आहोत. आणि परत ही चूक झाली नाही पाहिजे असं मी विनंती करेल ह्या स्टेजला. नाहीतर असल्या मोर्चामध्ये जिथे महिलांना आदर नसेल, सन्मान नसेल, तिथे आम्हाला अजिबात येण्याची इच्छा नाही आहे. हा, नाही, मी हे का बोलली, कारण हे सिच्युएशन प्रत्येक वेळेस होते.
आणि महिलांना
मला खूप, ज्यांनी जे कृती समितीमध्ये मी पण आहे, मी सगळ्यांचे मान हे करेल की आज हा आरक्षणासंबंधी आपण मोर्चा नियोजित केला आणि महिलाही आहे त्याच्यामध्ये. बघा, आता सगळ्यांनी खूप भाषणं केली, सगळ्यांनी आपला आदिवासींचा इतिहास सांगितला, आपण आदिवासी कोण होतो आणि संविधानाबद्दलही सांगितलं. त्या संविधानामध्ये आपण बर टोकलं आणि आपण आदिवासींचा इतिहास जर आपण चाळला तर त्याच्यात समजते आपल्याला की आदिवासीमध्ये धनगर किंवा बंजारा कोणीच कधीच घुसखोरी करू शकत नाही. पण तरी हे आजचं जे सरकार आहे एवढं नीच आणि कपटी प्रवृत्तीचं आहे की जर आपण जागृत राहिलो नाही तर वेगवेगळ्या प्रकारचे GR काढून, कायद्यामध्ये कुठेही पळवाट काढून आपल्या आदिवासींच्या ढुंगणावर लात मारून अजून डोंगरामध्ये आरक्षणामध्ये दुसरे घुसवणार. म्हणून आपल्याला जसं गावित साहेब म्हणाले, हा आपली लढाई आहे ना, ती कोणी खासदार साहेब, आमदार साहेब जे व्यासपीठावर आहेत ते आपल्या सोबत असतीलच, पण ही आपली स्वतःची लढाई आहे, आपल्या अस्तित्वाची लढाई आहे, आपल्या समाजाची लढाई आहे, आपल्या DNAची लढाई आहे. ती आपल्याला स्वतःलाच लढावी लागणार आहे. कोणी माय का लाल आएगा, मी आदिवासीला सर्व अधिकार देणार, असं काही होणार नाही हे. म्हणून आपल्याला आपली स्वतःची लढाई लढणं खूप गरजेचं आहे. मला माफ करा, एकतर मी माईक खेचून घेतला आहे, खाली एक घोषणा घेते आणि मी संपवते. ती घोषणा मला फार आवडते, तीच घेते. हा, जो दूध मांगेगा उसको खीर देंगे, आरक्षण मांगेगा उसको हम
खीर देंगे.
जय जोहार.
धन्यवाद. आता प्रोटोकॉल प्रमाणे.
जोहार, जिंदाबाद. सॉरी, मला पण बोलायचं आहे. मी महिलांच्या विरोधात नाही बोलणार आहे. माझे नाव कीर्ती वैठा आहे. मी आदिवासी एकता परिषद राष्ट्रीय महिला अध्यक्ष आहे. एक मिनिट, घोषणा देते मी. इथे मीनाताईच्या खूप खूप आभार मानायला, ती संस्कृती अपनावलेली आहे, त्यामुळे त्या लोकांना दम आलेला आहे त्यांच्यामध्ये. आपण आपल्या बापाला डोक्यावर नाही ठेवत ना दुसऱ्याच्या बापाला नाचायला लागले. आता बघितलं तर सर्व इथे आहेत, उद्या बघितलं तर गणपती डोक्यावर घेऊन असतील, गरबा खेळत असतील, चर्चमध्ये असतील. तर हे सर्व थांबवलं पाहिजे. आदिवासी लोकांनी आदिवासी संस्कृती आहे ती जतन केली पाहिजे, आदिवासी रीतिरिवाज जतन केले पाहिजे. आपले जे गाव आहे ते आपल्या गावाचे जे गाव पंच आहे त्यांनी आपली संस्कृती जपली पाहिजे. मी एवढीच सांगेन. सर्वांना जोहार, जिंदाबाद.
धन्यवाद. आता याच्या पुढे आदरणीय व्यासपीठावर ज्या आपल्या कोर कमिटीचे अध्यक्ष आहेत आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा जो मोर्चा पार पाडतोय, ज्यांनी रात्रंदिवस मेहनत केली, असे आपले आदरणीय विलासजी तरे साहेब. काही तुम्ही शिष्ट